नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आरंभ एज्युटेक या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण जिल्हा न्यायालय भरती 2024 सध्या सुरू असलेल्या जिल्हा न्यायालय भरती 2024 या परीक्षामध्ये विचारण्यात आलेले सर्व प्रश्न या ठिकाणी आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आरंभ एज्युटेक या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पाहूया कोणकोणते प्रश्न विचारण्यात आले होते. त्यामध्ये प्रश्न पहिला आहे, सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश कोण आहेत? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे DY Chandrachud. Dhananjay Yashwant Chandrachud हे भारतीय सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश आहेत. त्यानंतर प्रश्न क्रमांक दुसरा, मेंटोनेट हे कोणत्या खेळाचे जुने नाव आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे व्हॉलीबॉल. व्हॉलीबॉल, मेंटोनेट हे व्हॉलीबॉल या खेळाचे जुने नाव आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक तिसरा, भारतातील पहिला ऑलिम्पिक पदक विजेता कोण आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे खुशाबा जाधव हा भारतीय ऑलिम्पिकमध्ये जिंकणारा पहिला विजेता आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक चौथा, सर्वात प्राचीन वेद कोणता? या प्रश्नाचं उत्तर आहे सर्वात प्राचीन वेद हा ऋग्वेद आहे. ऋग्वेद हा सर्वात प्राचीन वेद आहे. त्यानंतर पाहूया प्रश्न क्रमांक 5, एप्रिल 2023 मध्ये सायन्स पार्क कोणत्या ठिकाणी उभारण्यात आले आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे केरळ. केरळ या ठिकाणी सायन्स पार्क उभारण्यात आलेले आहे. प्रश्न क्रमांक 6, हिवाळ्यात पडणारा पाऊस कोणत्या पिकासाठी आवश्यक असतो? या प्रश्नाचं उत्तर आहे रब्बी पिकासाठी आवश्यक असतो. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, व्यास सन्मान कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे साहित्य या क्षेत्राशी संबंधित आहे. त्यानंतर लेप्चा ही आदिवासी जमात कोणत्या राज्यात आढळते? या प्रश्नाचं उत्तर आहे सिक्कीम. सिक्कीम या राज्यात लेप्चा ही आदिवासी जमात आढळते. त्यानंतर प्रश्न क्रमांक 9, EASP 5.0 हा उपक्रम कोणत्या बँकेने मांडलेला आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे युनियन बँक. त्यानंतर प्रश्न 10वा, संघराज्याचा कार्यकारी अधिकार कोणाच्या नियंत्रणामध्ये असतो? या प्रश्नाचं उत्तर आहे राष्ट्रपती.
त्यानंतर प्रश्न क्रमांक 11, प्लासीची लढाई कोणामध्ये झाली? या प्रश्नाचं उत्तर आहे रॉबर्ट क्लाईव्ह आणि सिराज उद्दौला यांच्यामध्ये प्लासीची लढाई झाली. प्लासीची लढाई 23 जून 1757 रोजी लढण्यात आलेली होती. त्यानंतर प्रश्न क्रमांक 12वा, फायकोलॉजी ही संज्ञा कशाशी संबंधित आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे शेवाळ. शेवाळ ज्याला शैवाल देखील म्हणतात. त्यानंतर प्रश्न क्रमांक 13, राष्ट्रीय क्रीडा दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे 29 ऑगस्ट या दिवशी राष्ट्रीय क्रीडा दिन साजरी केला जातो. त्यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 14, महाराष्ट्राची जलसिंचन क्षमता किती टक्के आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे महाराष्ट्राची जलसिंचन क्षमता 23% आहे. मित्रांनो, अशाच प्रकारचे संपूर्ण प्रश्न पाहण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. यानंतर पाहूया पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक 15, मरुत या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? या प्रश्नाचं उत्तर आहे वायू. या प्रश्नाचं उत्तर आहे वायू किंवा वारा. मरुत या शब्दाचा समानार्थी शब्द वायू किंवा वारा आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 16, शॉनचे पठार कोणत्या देशात आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे म्यानमार. म्यानमार या देशामध्ये शॉनचे पठार आहे. त्यानंतर एदी शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. एदी म्हणजेच आळशी असा त्याचा अर्थ होतो. त्यानंतर प्रश्न क्रमांक 18, नीती या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. या प्रश्नाचं उत्तर आहे अनीती. प्रश्न क्रमांक 19, सर्वांनी शांत बसावे हे वाक्य कोणत्या प्रयोगाचे आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे अकर्मक भावे. प्रश्न क्रमांक 20, स्वतःशीच केलेले भाषण म्हणजे काय? या प्रश्नाचं उत्तर आहे स्वतःशीच केलेले भाषण म्हणजे स्वगत. त्यानंतर भगवद्गीतेमध्ये एकूण किती अध्याय आहेत असा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. त्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे एकूण 18 अध्याय आहेत. आणि जर प्रश्न असा विचारला असता की भगवद्गीतेमध्ये एकूण किती श्लोक आहेत, तर त्याचं उत्तर आहे भगवद्गीतेमध्ये एकूण 700 श्लोक आहेत. त्यानंतर प्रश्न क्रमांक 22, प्रश्न क्रमांक 22, आशियाई स्पर्धेत वैयक्तिक पहिले सुवर्णपदक कोणी जिंकले? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे अभिनव बिंद्रा. अभिनव बिंद्रा यांनी आशियाई स्पर्धेत पहिले वैयक्तिक सुवर्णपदक जिंकले. नंतर प्रश्न क्रमांक 23, 75 वर्ष पूर्ण झाल्यावर कोणते वर्ष साजरे केले जाते? या प्रश्नाचं उत्तर आहे अमृत वर्ष साजरे केले जाते. 75 वर्ष पूर्ण झाल्यानंतर अमृत वर्ष साजरे करतात. तसेच 100 वर्ष पूर्ण झाल्यावर शतक महोत्सव साजरा केला जातो. शतक महोत्सव. पुढचा प्रश्न, बास्केटबॉलमध्ये एकूण किती खेळाडू असतात? याचं उत्तर आहे बास्केटबॉलमध्ये एकूण जे असतात 10 खेळाडू असतात. प्रत्येक संघामध्ये 5-5 खेळाडू असतात. त्यानंतर ऐरावत संगणक कोणत्या संस्थेशी संबंधित होता? या प्रश्नाचं उत्तर आहे सीडॅक. सीडॅक या संस्थेशी ऐरावत हा संगणक संबंधित होता. सीडॅकचा लॉंग फॉर्म आहे Centre for Development of Advance Computing. Pune या ठिकाणी ही संस्था असून भारतातील सर्वात वेगवान कम्प्युटर ऐरावत हा आहे. सीडॅक या संस्थेने ऐरावत हा संगणक बनवलेला आहे, जो भारतातील सर्वात वेगवान कम्प्युटर आहे आणि जगामध्ये याचा 75वा क्रमांक लागतो. सर्वात वेगवान संगणकांमध्ये ऐरावत या संगणकाचं देखील नाव जोडलं गेलेलं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 26, खान अब्दुल गफार खान यांना कोणत्या नावाने ओळखले जाते? या प्रश्नाचं उत्तर आहे सरहद्द गांधी. खान अब्दुल गफार खान यांना सरहद गांधी या नावाने ओळखले जाते. त्यानंतर प्रश्न क्रमांक 27, भारतीय कबड्डी महासंघाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? याचं उत्तर आहे 1950 या वर्षी झाली. आंध्र प्रदेशचे सध्याचे राज्यपाल कोण आहेत? या प्रश्नाचं उत्तर आहे अब्दुल नाझीर. अब्दुल नाझीर हे सध्याचे राज्यपाल आहेत आंध्र प्रदेशचे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 29, 6व्या ते 8व्या शतकादरम्यान सर्वात शक्तिशाली महाजनपद कोणते होते? या प्रश्नाचं उत्तर आहे मगध. मगध हे महाजन जे पद आहे ते 6व्या ते 8व्या शतकादरम्यान सर्वात शक्तिशाली महाजनपद होते. त्यानंतर प्रश्न क्रमांक 30, आसाममध्ये लोकसभेच्या किती जागा आहेत? तर आसाममध्ये लोकसभेच्या एकूण 14 जागा आहेत, म्हणजेच 14 या प्रश्नाचं उत्तर असेल. त्यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 31, व्हॉलीबॉलच्या मैदानातील जाळीची उंची किती असते? या प्रश्नाचं उत्तर आहे 7 फूट. 7 फूट एवढी उंची व्हॉलीबॉलच्या खेळातील जाळीची उंची असते. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, वाळवंटातील सर्वात महत्त्वाचा प्राणी कोणता? या प्रश्नाचं उत्तर आहे उंट.
त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, दशावतार ही लोककला कोणत्या राज्याशी संबंधित आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे महाराष्ट्राशी संबंधित आहे. त्यानंतर जागतिक वारसा दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो किंवा केव्हा साजरा केला जातो असा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे 18 एप्रिल. 18 एप्रिल या दिवशी जागतिक वारसा दिवस साजरा केला जातो. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, खालील कोणत्या जिल्ह्यामध्ये विपुल प्रमाणात खनिज संपत्ती आढळते? तर या ठिकाणी जे जिल्हे दिले होते त्यांपैकी योग्य उत्तर आहे चंद्रपूर. चंद्रपूर या ठिकाणी विपुल प्रमाणात खनिज संपत्ती आढळते. त्यानंतरचा प्रश्न, कर्नाटकमधील अरेबिका हे ठिकाण कशाच्या उत्पादनाशी संबंधित आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे कॉफी. कॉफी या पिकाशी अरेबिका हे ठिकाण निगडीत आहे. त्यानंतर पाहूया पुढचा प्रश्न, खुदाई खिदमतगार ही आंदोलन कोणी केले? खुदाई खिदमतगार, या ठिकाणी खिदमतगार आहे. खुदाई खिदमतगार आंदोलन कोणी केले? या प्रश्नाचे उत्तर आहे खान अब्दुल गफ्फार खान. त्यानंतर पुढचा प्रश्न, राज्यसभेचा अध्यक्ष कोण असतो? या प्रश्नाचं उत्तर आहे राज्यसभेचा अध्यक्ष उपराष्ट्रपती असतात. उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारताने कबड्डीचा पहिला विश्वचषक कधी खेळला? या प्रश्नाचं उत्तर आहे 2004. 2004 या वर्षी भारताने कबड्डीचा पहिला विश्वचषक खेळला. त्यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 40, वज्जी या राज्याची राजधानी कोणती? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे वैशाली. वैशाली ही वज्जीची राजधानी म्हणून ओळखली जाते. द्वीपकल्पीय पठारावर कोणत्या महिन्यात पाऊस पडतो? या प्रश्नाचं उत्तर आहे जून महिन्यात पाऊस पडतो. त्यानंतर DOOSRA हा शब्द कोणत्या खेळाशी संबंधित आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे क्रिकेट. त्यानंतरचा प्रश्न आहे, एक शिंगी गेंडा कोणत्या राज्यात आढळतो? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे आसाम राज्यामध्ये आढळतो. त्यानंतरचा प्रश्न आहे, राष्ट्रपती म्हणून निवडणूक लढवण्यासाठी आवश्यक वयोमर्यादा किती आहे? याचं उत्तर वय वर्ष 35. राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपतीची निवडणूक लढवण्यासाठी 35 वर्ष पूर्ण असावे लागते, अशी आवश्यक मर्यादा आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, Ctrl+C ही शॉर्टकट की कशासाठी वापरतात? तर या प्रश्नाचं उत्तर आहे कॉपी करण्यासाठी. एखादा टेक्स्ट कॉपी करण्यासाठी Ctrl+C ही शॉर्टकट की वापरली जाते. अशा प्रकारचे प्रश्न आजच्या जिल्हा न्यायालय भरतीच्या शिफ्टमध्ये विचारण्यात आलेले आहेत. आणखीन पुढे काही प्रश्न आहेत, अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत मित्रांनो, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्यामुळे तुम्हाला आणखीन व्हिडिओ अशाच प्रकारचे पाहायला भेटणार आहेत आपल्या चॅनलवर. यानंतर पाहूया पुढील प्रश्न. पुढचा प्रश्न आहे, हिंदू पौराणिक कथांमध्ये अंगकोर वाढण्याचे प्रतीक काय आहे? हिंदू पौराणिक कथांमध्ये अंगकोर वाढण्याचे प्रतीक काय आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे मेरू पर्वत. मेरू पर्वत या प्रश्नाचं उत्तर आहे मेरू पर्वत. त्यानंतर प्रश्न क्रमांक 47, गॅट या संस्थेचे मुख्यालय कोठे आहे? गॅट या संस्थेचं मुख्यालय आहे मित्रांनो जकार्ता या ठिकाणी. जकार्ता या ठिकाणी गॅट या संस्थेचे मुख्यालय आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, विदा सावरकर यांनी कोणाला आपले गुरु मानले होते? विदा सावरकरांनी जोसेफ मॅझिनी याला आपले गुरु मानले होते मित्रांनो. अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, या अगोदरही विचारण्यात आलेला आहे, त्यामुळे या प्रश्नाला अत्यंत गांभीर्यपूर्वक घ्या मित्रांनो. याचं उत्तर आहे जोसेफ मॅझिनी. यानंतरचा प्रश्न आहे, डेटा कमी जागेत बसणारे सॉफ्टवेअर कोणते? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो झिप. त्यानंतरचा प्रश्न आहे, ऑस्ट्रेलियामधील गवताळ प्रदेश कोणता? याचं उत्तर आहे डाउन्स. डाउन्स हा प्रदेश गवताळ प्रदेश आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, रेशीम किडे कोणत्या वनस्पतीवर आढळतात? याचं उत्तर आहे तुती. त्यानंतर प्रश्न क्रमांक 52, प्रसार भारतीचे पहिले अध्यक्ष कोण आहेत? प्रसार भारतीचे पहिले अध्यक्ष आहेत मित्रांनो निखिल बॅनर्जी. निखिल बॅनर्जी हे प्रसार भारतीचे पहिले अध्यक्ष आहेत. त्यानंतर वाघा बॉर्डर कोणत्या राज्याशी संबंधित आहे? वाघा बॉर्डर अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, खूप वेळेस परीक्षेत विचारला गेलेला आहे, त्यामुळे अत्यंत लक्षपूर्वक ऐका. वाघा बॉर्डर ही पंजाब राज्याशी संबंधित आहे मित्रांनो. वाघा बॉर्डर पंजाब राज्याशी संबंधित आहे. पंजाबमधील अमृतसर या ठिकाणाहून अत्यंत जवळ म्हणजेच केवळ 32 किलोमीटर एवढ्या अंतरावर वाघा बॉर्डर आहे. वाघा हे तेथील एका गावाचं नाव आहे, त्या गावावरून त्या बॉर्डरला वाघा बॉर्डर असं नाव देण्यात आलेलं आहे मित्रांनो. अत्यंत महत्त्वाचं होतं, त्यामुळे काळजीपूर्वक लक्ष देऊन ऐका. त्यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 54, विगमन तर्कशास्त्राचे जनक कोणाला म्हटले जाते? विगमन तर्कशास्त्राचे जनक फ्रान्सिस बे यांना म्हटले जाते मित्रांनो, फ्रान्सिस बे.
फ्रान्सिस बे यांना म्हटले जाते. त्यानंतर मुघल सत्तेची स्थापना कोणी केली? मुघल सत्तेची स्थापना कोणी केली? अत्यंत महत्त्वाचा प्रश्न मित्रांनो. या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो बाबर. बाबर याने मुघल सत्तेची स्थापना केली. 1526मध्ये पानिपतमध्ये इब्राहिम लोधीचा पराभव करून मुघल वंशाची स्थापना बाबर याने केलेली आहे मित्रांनो. त्यानंतरचा प्रश्न आहे, नंबुथरी यांचे नुकतेच निधन झाले, ते कोणत्या क्षेत्राशी संबंधित होते? या प्रश्नाचं उत्तर आहे चित्रकला. नंबुथरी हे चित्रकलेशी संबंधित होते. त्यानंतरचा प्रश्न, लुना 25 ही कोणत्या देशाची चंद्र मोहीम होती? लुना 25 ही जी मोहीम होती मित्रांनो, ही रशिया या देशाशी होती. लुना 25 ही मोहीम रशिया देशाची होती. त्यानंतर खानून हे चक्रीवादळ कोणत्या देशात आले होते? खानून हे चक्रीवादळ जपान या देशात आले होते मित्रांनो. खानून चक्रीवादळ हे जपान देशामध्ये आले होते. त्यानंतरचा प्रश्न आहे, प्लासी हे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? या ठिकाणी प्लासी आहे मित्रांनो, प्लासी. प्लासीचं जे युद्ध झालं होतं ना, ते ठिकाण या ठिकाणी विचारण्यात आलेलं आहे. प्लासी हे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो पश्चिम बंगाल. पश्चिम बंगाल या ठिकाणी प्लासी हे ठिकाण आहे. ठीक आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, निलगिरी पर्वतरांगा या भारताच्या कोणत्या दिशेला आहेत? तर निलगिरी पर्वतरांगा या भारताच्या दक्षिणेला आहेत मित्रांनो. निलगिरी पर्वतरांगा या भारताच्या दक्षिण दिशेला आहेत. त्यानंतरचा प्रश्न आहे, वयाच्या 105व्या वर्षी निधन होणारे समाजसुधारक कोण होते? वयाच्या 105व्या वर्षी निधन होणारे समाजसुधारक कोण होते असा प्रश्न विचारण्यात आलेला होता मित्रांनो. या प्रश्नाचं उत्तर आहे महर्षी कर्वे. महर्षी कर्वे यांचं वयाच्या 105व्या वर्षी निधन झालं होतं मित्रांनो. लक्षात ठेवा, अत्यंत महत्त्वाचे समाजसुधारक होते. ठीक आहे. तर हे होते मित्रांनो आतापर्यंत विचारण्यात आलेले जिल्हा न्यायालय या परीक्षेतील सर्व प्रश्न होते मित्रांनो. यानंतरचेही प्रश्न पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि AARAMBH EDU TECH या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.